महाबळेश्वरला येऊन तेच ते नेहमीचे पॉइंट्स, तलाव, घोडसवारी सोडून काही वेगळं अनुभवायचं असेल तर श्री महाबळेश्वर, श्री अतिबळेश्वर, श्री पंचगंगेचे दर्शन घेऊन येथून साधारण 100 मीटर अंतरावर असलेले कृष्णामाई मंदिर व मंदिरासमोरील विलोभनीय दृश्य पाहायला तर विसरलं नाहीत ना? थोडक्यात जाणून घेऊ याच मंदिराबद्दल. Krishna, कोयना, वेन्ना, सावित्री व गायत्री या 5 नद्यांच्या संगमावर असलेल्या श्री पंचगंगा श्री महाबळेश्वर मंदिरापासून थोड्याच अंतरावर आहे हे हेमाडपंथी वास्तुकलेनुसार बांधलेले श्री कृष्णामाई शिवमंदिर. अलीकडेच साधारण 12-15 वर्षांपूर्वी पुरातत्व विभागाने उत्खनन करून साफसफाई करून हे मंदिर उजेडात आणले. मंदिराचे बांधकाम 11व्या शतकातील किंवा त्यापूर्वीचे असावे. मंदिराच्या समोरच असलेल्या Krishna खोऱ्याचे विहंगमय दृश्य पाहून मन प्रसन्न होऊन जाते. Krishna नदी येथूनच आपला प्रवास सुरू करते. पूर्वी येथे स्मशानभूमी असल्याचे समजते. आता ती येथून हलविली आहे. मंदिराच्या समोरील नंदी महाराजांची शिल्पशैली खूपच वेगळी पाहायला मिळते. त्याच समोर आत गोमुखातून कुंडात पाणी पडत असते.
मंदिरातील स्तंभ व कमानींवरती शिल्प व त्यातील नक्षीकाम किती सुंदर व सुबक त्यावेळी असावे हे आपल्याला पाहता क्षणी जाणून येते. गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला चौकोनी स्तंभावर असलेल्या शिवलिंगाचे दर्शन होते. याच्या खालील बाजूस 108 नाग दिसून येतात. मंदिराच्या बाहेरील स्तंभावर नागशिल्प कोरलेले दिसतात. मंदिरातील स्तंभांवर आपल्याला नागशिल्पांचे कोरीव काम दिसून येते. मंदिराची शिखरबांधणी बांधकाम पाहिल्यास समजते, पावसाचा मारा लक्षात घेऊनच बांधकाम करण्यात आले असावे.
मंदिराच्या बाहेरील बाजूस विष्णू तसेच गरुडध्वज दिसून येतात. वास्तविक विष्णूची प्रतिमा स्मशानाजवळ आढळत नाही. देऊळ वापरात नसल्याने येथे स्मशान झाले असावे. महाबळेश्वरला आल्यावर श्री महाबळेश्वर मंदिराजवळील हे हेमाडपंथी बांधकाम असलेले कृष्णामाई मंदिर व Krishna खोऱ्याचे विहंगमय दृश्य पाहायला विसरू नका. अशीच काही नवीन माहिती घेऊन भेटू पुढील व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, एक कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.